पुण्यामध्ये केंद्रीय संरक्षण मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या व्यासपीठावर आढळला साप. सिम्बॉयसिस महाविद्यालयातील कार्यक्रमाच्या व्यासपीठावर निघाला साप. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये परीक्षा शुल्क वाढी विरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आक्रमक. शुल्कवाढ रद्द करण्यासाठी विद्यापीठात करण्यात आलं आंदोलन. कोल्हापुरातील गोकुळ दूध उत्पादकांचा मोर्चा. डिबेंचर कापून घेतलेल्या दूध उत्पादकांच्या रकमेबाबत प्रतिसाद न दिल्यानं उत्पादक आक्रमक. नाशिकच्या सातपूर गोळीबार प्रकरणातील आरोपी प्रकाश लोंढेच्या घरावर पालिकेचा बुलडोजर, अतिक्रमण विभागाची मोठी कारवाई. नाशिकच्या कारागृहात कैदी गांजा पितानाचा व्हिडिओ व्हायरल. कैद्यांकडून थेट नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहात फोटो सेशन. नाशिक कारागृह प्रशासनाच्या दक्षतेवर आणि देखरेखीवर प्रश्नचिन्ह. कफ सिरपमुळे आणखी एका चिमुकल्या मुलीचा मृत्यू. मध्य प्रदेशात छिंदवाडामधील मुलीचा नागपुरामध्ये झाला मृत्यू. पेहलगाम हल्ल्याचं कारण देत नागपुरात सेवानिवृत्त व्यक्तीला डिजिटल अरेस्ट करून 19,50,000 घातला गंडा. नागपूरच्या अनमोल नगर परिसरामधली ही घटना. आमदार निवासातील वादग्रस्त कॅन्टीनला क्लीन चिट. अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडून कारवाई मागे. आमदार संजय गायकवाड यांनी केली होती यावेळेस मारहाण. नाशिक जिल्ह्यात कांद्याचे दर कोसळले. ऐन दिवाळीमध्ये शेतकऱ्याला 8 रुपये किलोनं विकावा लागतोय कांदा. दिवाळीमुळे उद्यापासून नाशिक जिल्ह्यात आठवडाभर कांदा खरेदी विक्री व्यवहारही ठप्प. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आज ऊस परिषद. जयसिंगपूरमध्ये राजू शेट्टींच्या उपस्थितीत ऊस परिषद पार पडणार. परिषदेमध्ये राजू शेट्टी कोणत्या मागण्या करणार याकडे लक्ष. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.